3 डिसेंबर रोजी दिव्यांग दिनानिमित्त मौजे कहांडळवाडी येथे उपस्थित सरपंच उज्ज्वला प्रकाश कहांडळ, उपसरपंच राजेंद्र पवार, ग्रामपंचायत सदस्य वंदना खरात, दत्ता पवार, प्रवीण अभंग, अंजना खरात, कांचन कोकणे, ग्रामसेवक संदीप वाकचौरे, रवींद्र खरात, पोलीस पाटील, तालुक्याचे प्रहारचे पदाधिकारी, प्रहार कामगार सिन्नर तालुकाध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, कैलास दातीर, प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुका अध्यक्ष Sandip Avhad, प्रहार जनशक्ती सिन्नर तालुका उपाध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना सिन्नर तालुका कापसे, बबन कहांडळ, जयराम करपे, अनिल कहांडळ, बाळकिसन खरात, सुनील कहांडळ, मच्छिंद्र कहांडळ, भाऊसाहेब गुंजाळ, चंद्रकांत वाघ, सुनील पवार, प्रल्हाद कहांडळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच गावचे सरपंच उज्ज्वला कहांडळ व ग्रामसेवक संदीप वाकचौरे यांनी दिव्यांग बांधवांना शासनाच्या योजनांसंदर्भात विविध माहिती सांगितली व योजनासंदर्भात दिव्यांग बांधवांच्या योजनांना प्रोत्साहन करून माहिती दिली.
साजरा करण्याचा हेतू म्हणजे समाजाला दिव्यांग बांधवांबद्दलची जनजागृती व्हावी, त्यांच्या समस्या अडचणी काय आहे ते समाजापुढे याव्यात, समाजाला समजाव्यात आणि समाजानं त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करावं, त्यांचा यथोचित सन्मान करावा. हा हेतू हा जागतिक दिव्यांग साजरा करण्याचा आहे. दिव्यांगांसाठी त्यांची संघटना फार मजबूत आहे, फार उत्कृष्ट असं काम दिव्यांगांसाठी करते. दिव्यांगांचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी आता स्वतंत्र मिनी मंत्रालय चालू केले दिव्यांगांसाठी. अनेक योजना शासन दिव्यांगांसाठी राबवतं. त्या सर्व दिव्यांगांना आव्हान आहे की तुम्ही सर्व योजनेचा लाभ घेतला पाहिजे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी Sandip Avhad, दापूर.